जेवताना पाणी प्यायचं, जेवायच्या आधी प्यायचं असतं, जेवायच्या नंतर प्यायचं असतं, याच्याबद्दल बऱ्याच लोकांची वेगवेगळी मतं असतात. तर नेमकं अ, योग्य अ, पाणी पिणं म्हणजे कधी पाणी पिणं योग्य आहे जेवणाच्या प्रोसेसमध्ये?
राईट. अ, हे प्रत्येकाने अ, म्हणजे त्याचा एक अ, सूत्र दिलेलं आहे आयुर्वेदामध्ये. त्याच्यात काय म्हटलंय त्यांनी की जेवणाच्या आधी जर तुम्ही कोमट पाणी प्यायलं तर तुमचं वजन कमी होणार आहे.
बर.
ओके.
हं.
जेवणाच्या बरोबर पाणी प्यायलं आणि योग्य प्रमाणात <clears throat> प्यायलं तर तुमची जी शरीराची स्थिती आहे हेल्थ वाईज ती मेंटेन होणार आहे.
हं. बर.
आणि जेवणाच्या नंतर लगेच जर तुम्ही पाणी प्यायलं, कोमट असेल किंवा गार असेल, तर तुमची जाडी वाढणार आहे, वजन वाढणार आहे, स्थूलपणा येत जाणार आहे.
हं. हं. बर.
हे एक बेसिक तत्व आहे. मग हे प्रत्येकाने आपापल्या दृष्टीनं बघायचं आहे, आपल्या वयाच्या नुसार बघायचं आहे. त्यामुळे मग आपण म्हणतो ना की किडकिडीत मुलं आहेत, खूप अंग धरत नाहीयेत, तर त्यांना बेस्ट वे म्हणजे त्यांचं खाणं झालं की आईने त्यांना कोमट पाणी एक छोटासा ग्लास, काहीतरी अट्रॅक्टिव्ह ग्लास करून की आता हे तू कोमट पाणी पी असं म्हटलं तर त्यांचं तब्येत सुधारण्यासाठी उपयोग होणार आहे.
हं. हं.
तरुण वयातल्या मुली ज्या आहेत की थोड्या हेल्थ कॉन्शियस आहेत, ब्युटी कॉन्शियस आहेत, तर त्यांनी पाणी दिवसभरात स्पेसिफिक इंटरव्हलनी प्यायला पाहिजे आहे.
हं. हं.
आणि एक साधारण प्रौढ अवस्थेमध्ये तुमचं शरीर जर व्यवस्थित असेल, त्याच्या काही तक्रारी नसतील, तर जेवणाबरोबर जे पाणी प्यायचे ते फ्लुइड या स्वरूपात, म्हणजे मग तुम्ही आमटी, भाजी, सार वगैरे या स्वरूपामध्ये घेतलं पाहिजे.
हं. हं.
पण समजा मेनोपॉज आहे किंवा हॉर्मोनल चेंजेस आहेत आणि वजन वाढतंय, तर अशा वेळेला जेवणाच्या आधी छान एक ग्लास कोमट पाणी हे प्यायला पाहिजे.
हं. हं.
म्हणजे मग आपोआपच तुमची तब्येत ही बॅलन्स होणार.
हं. बर. ओके.